माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून महान ग्रंथ तुकाराम गाथामधून तुकारामाचे पंढरीनाथास पत्र हा आनंद अनुभवण्यासाठीच हे अभंग त्याचा भावार्थ 10 ते 12 आपल्यासमोर अभिवाचनातून ठेवत आहे. जे जे आनंददायी ते अवघे तुकारामाचे. चला तर सुरुवात करूया मग. अभंग 10. तुझ्या नाम सामर्थ्यानेच माझे हित करून घेईन, तुझ्यावर भार टाकणार नाही. देही डोळे भेटीन धरी संकोच, न घली काही वेच तुझवरी. तुझ बुडवावे ऐसा कोण धर्म, अहर्निशी नाम घेता थोडे. फार थोडे काही करुनी पातळ, त्याजमध्ये काळकडे लावू. हाय माझे तेची सारी न शिदोरी, भार तुझवरी नेदी माझा. तुका म्हणे आम्हा लेकराचे जाती, भेटावया खंती वाटतसे. अगा माय बापा, आता म्हणे कसला संकोच धरू नकोस आणि लेकरास दृष्टीभेद तरी दे. मी माझ्यासाठी म्हणून तुझे असे काही खर्ची घालावेस लावणार नाही. तुझला बुडवावे हा कोणता धर्म होय? लेकराने आपले जीवीचे कष्ट निवारण्यासाठी मायबापास खर्ची घालून त्यास बुडवावे हा कोणता धर्म? आम्ही रात्रंदिवस थोडे बहुत तुझे नाम घेत असतो. तुझ्या नामस्मरणाचे नामसामर्थ्याचे द्रव्यात आम्ही हा कठोर काळ बुडवून टाकून त्यास कडेच लावू. बाबा रे, तुझे नामाची शिदोरी माझ्या गाठीशी आहे, त्यानेच माझवरची संकटे मी दूर सारीन. मी तुझ्यावर कोणताच भार टाकणार नाही. तू फक्त लेकरास दृष्टीभेद दे रे. अगा मायबापा, लेकरासाठी मायबापाने आपले असे काही खर्ची घातले नाही तरी लेकरास काहीच खेद वाटत नाही. मात्र हाच मायबाप आपल्या लेकरास भेटावयास आला नाही तर मात्र लेकरास खूप खेद होतो बरं का रे. अभंग 11. मजलाही एक माहेर आहे कळून घ्यावे. सीन भागे हरे तेथीच्या निरोपे, देखलिया रूप उरे नुरे. इंद्रियाची धाव होईल कुंठित, पावेल हे चेत समाधान. माहेर आहेसी लौकिकी कळावे, निर्डक बरवे शोभा नेदी. आस नाही परी उरीबरी वाटे, निढळ बरवे शोभा नेदी. आपले ते भेटी आपणासी. तुका म्हणे माझी अवीट आवडी, खंडन तातडी होऊ नेदी.
संसारी गुंतलेल्या लेकरास किती म्हणून हौस म्हणतात, हौस असतात. या हौस पुरविता पुरविता जीवास खूप क्षीणभाग होतो. मात्र आपल्या मायबापाची भेटी झाली, त्याचे रूपही एकदा डोळे भरून पाहिले की लेकराची कोणती हौस पुरत नाही. लेकराचा सारा भाग मायबापाच्या निरोपाच्या एका शब्दाने हरण होतो. आपल्या मायबापाचा निरोप यावा, आपल्या मायबापाची भेट व्हावी आणि संसारी गुंतलेल्या लेकरास अवघ्यांना असते तसे मला एक माहेर आहे हे कळून यावे. लेकराने माहेर विना निराधार असणे हे लेकरास शोभा देत नाही. अगा मायबापा, मी निव्वळ माहेरीच आस धरून आहे असे नव्हे रे, आपले जे आहे ते आपणास भेटावे असे लेकरास हौस असते. आपल्या मायबापाने लेकराची हौस पुरविली म्हणजे लेकरासही बरे वाटते. अगा मायबापा, तुझी भेट झाली, तुझे रूप एकदा डोळे भरून पाहिले की मग या इंद्रियेची धाव कुंठित होईल आणि हे चित्त समाधान पावेल. इंद्रियांनी आपल्या वासनापूर्तीसाठी जीवास धावधाव पधावले, मात्र आता तुझी भेट झाली, तुझे रूप पाहिले म्हणजे इंद्रियाच्या वासनाच कुंठित होतील, त्यांची धावच कुंठित होईल, हे चित्त पूर्ण समाधान पावेल. अगा माय बापा, या तुक्याची हीच एक न विटणारी आवड आहे. तुझ्या भेटीची पूर्ण समाधान चित्तास लाभावे हीच एक आवड तुक्यास आहे. या आवडीची कडा काळी खंडन होऊ देऊ नकोस. अभंग 12. तुझी भेट झाल्याशिवाय जीवाचे डोंगर उतरणे चढणे थांबणार नाही बरं का. धरी तो वासना परी नहे फळ, प्राप्तीचा तो काळ नाही आला. तळमळी चित्त घातले खापरी, फुटत असे परी लाईचिया. प्रकार ते काही नावडती जीवा, नाही पुढे ठावा काळ हाती. जातो तळा येतो मागू तलावरी, ओळखाचे फेरी सापडलो. तुका म्हणे बहु करी तो विचार, उतरे डोंगर एक चढे. अगा माय बापा, लेकरू तुझ्या भेटीची अशी एकच आस करतेस रे, पण अजूनही इच्छा पकास येत नाही, अजूनही इच्छा फळाला आली नाही बरं का. या फळप्राप्तीचा काळ अजून आला नाही हेच खरे. येथे जे इच्छापूर्तीचे प्रकार आहेत ते या जीवास आवडत नाही रे. येथे अवघे जण देहाच्या, इंद्रियांच्या, जीभ, डोळे, नाक, कान, त्वचा यांच्याच वासनापूर्तीच्या इच्छा करतात. ते सारे प्रकार ह्या जीवास मुळीच आवडत नाहीत. जीवास फक्त तुझ्या एका भेटीची वासना आहे. ही वासना अजून फलित होत नाही रे. आता पुढे किती काळ माझ्या हाती आहे हेही मजला ठावे नाही. तुझी भेट झाली नाही तर हा काळ मजला कोणत्या योनीमध्ये किती वेळ फिरवीत राहील हे मजला ठावे नाही. अगा मायबापा, तुझी भेट न झाल्याने मी ओळखासे फेरी सापडून तळात जातो आणि मागून वर येतो, असा सारखा फिरतच राहतो. तुझी भेट न झाल्याने ह्या काळचक्राहाती जन्ममरणाच्या फेऱ्यात फिरतच राहतो, फिरतच राहतो. खूप कष्ट करून भ्रामक लाभाचे कार्य करणे, एखादे महत्त्वाचे कार्य एकदाचे पूर्णत्वास नेणे ही खूप मनाची गोष्ट आहे. ध्यान जर लावले, मनाने जर केले तर नक्कीच पत्र तुकारामाचे पंढरीनाथास पोचेल व आपण सुद्धा श्रवण मनाने केले, मनपूर्वक केले की नक्कीच आपल्याला आनंद मिळेल. श्रवण केले तर प्रतिक्रियात ज्ञानदेव, सोपानदेव, निवृत्ती, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम लिहायला विसरू नका बरं का.